हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहे डोनट. हे डोनट ईस्ट किंवा अंडे यापासून बनवणार नाही आहे, तर कशापासून बनवणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग सुरुवात करूया. इथे 2 वाट्या मी मैदा घेतलेला आहे. डोनट करते वेळेस प्रमाण बरोबर घ्यायचं, म्हणजे डोनट बिघडणार नाही आहे. तर 2 वाट्याला 1 वाटी मी पिठी साखर टाकत आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी ईस्ट अंडे न वापरता हे बेकिंग पावडर वापरणार आहे. 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा, याचं प्रमाण चुकायचं नाही आहे, नाहीतर डोनट खराब होऊ शकतं. त्यामध्ये दही घालून मळून घ्यायचे, पाणी अजिबात घालायचं नाही. तर हे सर्व एकत्र करून मळून घ्यायचे. 1 तासासाठी ठेवून द्यायचं. 1 तासानंतर हे डोनट करायला घेत आहे. तर डोनट जाडच असतं. तर हे लाटून घ्यायचं. वाटी किंवा ग्लासाच्या साहाय्यानं हे कट करून घ्यायचं. टोपणाच्या साहाय्यानं मधला आकार करून घ्यायचा. तर हे झालेलं आहे डोनट, पाहू शकताय तुम्ही. आणखीन एक करून दाखवते. तर आता इथे सगळे डोनट मी करून घेत आहे. कढईमध्ये तेल गरम करून हे डोनट तळून घ्यायचे. मंद आचेवर तळून घ्यायचे. तर ब्राऊन कलर झाल्यानंतर पलटी करून घेत आहे. आता हे डोनट तयार आहे. डोनटसाठी इथे मी चॉकलेट घेतलेलं आहे. तर गरम खाली पाणी ठेवायचं, त्यामध्ये चॉकलेट मेल्ट करून घ्यायची. आता हे चॉकलेट व्यवस्थित आपल्याला जसं पाहिजे तसं झालेलं आहे. डोनट पण तयार आहे. या चॉकलेटमध्ये हे डोनट तर एका साईडनं चॉकलेटमध्ये बुडवून घ्यायचे.
तर इथे सर्व डोनट करून घेत आहे. मार्केटमध्ये इझिली मिळून जाते हे वरती डेकोरेटसाठी. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार डेकोरेट करू शकताय. तर पहा तुम्ही किती छान दिसते. घरच्या घरी हे डोनट आपण बनवू शकतो, अगदी बेकरीमध्ये मिळते तसेच. नक्की करून बघा. तर हे डोनट लहान मुलांचं तर खूपच फेवरेट आहे, तर नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.